Brahman ब्राह्मणेतर चळवळीमध्ये जेधे मॅन्शनच्या जवळ राहिल्यामुळं आमचा झुकाव ब्राह्मणेतर चळवळीकडे. Gandhi स्वतः ब्राह्मणेतर होते, त्यामुळे गांधींचं नेतृत्व हे जरा अधिक व्यापक होतं. ते दलितांचा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते आणि म्हणून Gandhi जेधे मॅन्शनमध्ये आले होते. ब्राह्मणेतर चळवळीचा जो सुरुवातीचा Shahu Maharaj आंच्या काळातला जोश होता, कारण त्यानंतर Shahu Maharaj नव्हते. Gandhi म्हणायचे मीच समाजवादी आहे. पहिली गोष्ट अशी की जेधे मॅन्शनच्या जवळच जवळकर राहायचे. तो वाडा तिथं तिथंच जवळ होता, म्हणजे शीतळादेवी चौक आहे ज्याला म्हणतात, तिथं जवळकर राहायचे. नंबर एक. जवळकरांची दोन्ही मुलं, थोरल्याचं नाव रायबा आणि धाकट्याचं नाव शिवाजी, हे दोघंही श्री शिवाजी Maratha हायस्कूलचे विद्यार्थी. रायबा माझ्या एक वर्ष पुढे, शिवाजी एक वर्ष मागे, आणि ते दोघंही राष्ट्रसेवा दलात यायचे. त्यामुळे त्यांचा आमचा संबंध. त्यामुळं जवळकरांच्या घरात जवळजवळ रोज आम्ही जायचो. म्हणजे दिनकरराव जवळकरांची पत्नी, तिला आम्ही मा म्हणायचो, कारण मुलं मा म्हणायची त्यांची, म्हणून आम्ही मा म्हणायचो. आणि अगदी घरचे संबंध आमचे जवळकर फॅमिली. पुढं रायबानी काही कारणामुळं आत्महत्या केली, मग शिवाजी राहील. आणि शिवाजी हा माझ्याबरोबर, माझ्यापेक्षा एक वर्षांनी लहान किंवा दीड दोन वर्षांनी असेल, तर तो माझ्याबरोबर सारखा असायचा आणि त्यांच्या घरी मी असायचो. तेव्हा जवळकरांच्याबद्दल आम्हाला आकर्षण होतं. त्याच्यात अच्युत कोल्हटकरांचं जेधे जवळकर वाचलेलं, तेव्हा ती मशीनगनी भाषा कशी होती जवळकरांची हे आम्ही वाचलेलं, आणि त्याचं आकर्षण होतं आम्हाला त्या गोष्टीचं. Brahman ब्राह्मणेतर चळवळीमध्ये जेधे मॅन्शनच्या जवळ राहिल्यामुळं आमचा झुकाव ब्राह्मणेतर चळवळीकडे होता. फक्त ब्राह्मणेतर चळवळीनी स्वातंत्र्य चळवळीशी नातं जोडलं पाहिजे ही आमची इच्छा असायची, बरं का. आणि छत्तीस साली तसं झालं. म्हणजे तेव्हा मला, मी काही फार चळवळीत नव्हतो छत्तीस साली, पण तात्यासाहेब जे ते Congress मध्ये आले, महाराष्ट्र Congress चे अध्यक्ष झाले, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर, आणि त्याचं कारण Gandhi स्वतः ब्राह्मणेतर होते.
त्यामुळे Gandhi ंचं नेतृत्व हे जरा अधिक व्यापक होतं. ते दलितांचा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते. तेव्हा ब्राह्मणेतर चळवळीतल्या लोकांना Gandhi ंचं नेतृत्व मान्य करणं हे सोपं होतं आणि ते त्यांनी मान्य केलं. आणि म्हणून Gandhi जेधे मॅन्शनमध्ये आले होते. हां, तर तेव्हा असं होत होत ब्राह्मणेतर चळवळच Congress मध्ये आली. महाराष्ट्र Congress चे अध्यक्षच तात्यासाहेब झाले. मग तुळशीदास, नाना पाटील हे सगळे झाले. तेव्हा मग ब्राह्मणेतर चळवळीचा जो सुरुवातीचा Shahu Maharaj आंच्या काळातला जोश होता, कारण त्यानंतर Shahu Maharaj नव्हते, ते मला वाटतं बावीस साली गेले ना, तेव्हा त्यानंतर ते तितकं राहिलं नव्हतं. अशी परिस्थिती झाली. शंकरराव देवांच्याच जागी तात्यासाहेब जेधे अध्यक्ष झाले Congress चे, महाराष्ट्र Congress चे.
Congress चे
म्हणून मग ता आणि तात्यासाहेब हे डॉमिनंट व्यक्तित्व होतं, म्हणजे ते काही कोणाला बिचकणारं किंवा दबणारं असं नव्हतं, अत्यंत स्प निर्भीडपणे बोलायचे.
व्यक्तिमत्व स्पष्टपणे ते
Congress चं सर्व नेतृत्व सुरुवातीला ब्राह्मणी होतं.
संपूर्ण
हां, कारण राष्ट्र सेवा दल म्हणजे Socialist पार्टी, जेव्हा Congress Socialist पार्टी होती त्या काळात राष्ट्र सेवा दलाचं ऑफिस Congress भवनमध्ये होतं. तेव्हा आम्ही Congress भवनात नेहमी जायचो. बेचाळीसच्या चळवळीत Congress भवनाकडे आम्ही निघालो होतो मोर्चाने. तेव्हा Congress आम्ही जवळून पाहतो. आणि महाराष्ट्राची Congress तात्यासाहेब जेधे अध्यक्ष असताना सुद्धा देव देवगिरीकर आणि धुळ्याचे मारवाडीग्रस्त होते देव देवगिरीकर, आणि ते ते दळवालेच आहेत, ते येईल माझ्यानंतर लक्षात, यांची Congress मानली जायची. म्हणजे देवगिरीकर नंतर एकदा अध्यक्षही झाले होते, पण त्याच्यामध्ये काही असायचे चितपावन आणि काही असायचे देशस्थ.
देश.
तो संघर्ष तिथं होता. तर माझ्या माहितीप्रमाणे, स्मरणाप्रमाणे चिटणीस होते ते देशपांडे होते आणि ते देशस्थ होते. तेव्हा असं ते जरा ती धुसफूस चालायची. तर असं स्वरूप Congress चं तात्यासाहेबांच्यामुळे ते बदललं, बरंचसं बदललं, पूर्ण नाही, कारण चिटणीस वगैरे ते ऑफिस चालवायचं काम का बराच काळ त्यांच्याकडेच, बुसाठे किंवा देवगिरीकर, शंकरराव देव त्यांनाही महत्त्व, कारण शंकरराव देवांच्या मागे एक हॅलो होता. तो हॅलो अशामुळे की मुळशी सत्याग्रहात त्यांनी भाग घेतला होता. सेनापती बापट प्रमुख होते. आणि नंबर दोन, त्यांना जेलमध्ये काहीतरी पंधरा का सोळा का काहीतरी फटक्यांच्या शिक्षा झाल्या. आणि जेव्हा ते वेत असायचा ते तेलात भिजवायचे आणि मारायचे असं होतं. त्या माणसाने हू की चू केलं नाही.
अरे बाप,
हू की चू म्हणजे उघडा अंग आणि पाठीवर रक्ताच्या चिळकांड्या उडायच्या. यांनी हू की चू असंच काही जरा हॅलोय. पुढे त्यांनी आश्रम स्थापन केला सासवडला.
कुठला?
सासवडला एक आश्रम त्यांनी तयार केला आणि गांधीवादी होते, परंतु सेवादलाचे विरोधी होते. कारण सेवादलात हातात काठी असायची.
बरोबर
ते म्हणायचे की ही काठी उद्या आमच्याही डोक्यात बसेल, म्हणून त्यांनी विरोध सेवादलाला केला. कारण सेवादल हे समाजवादी विचाराचं हे त्यांना माहिती होतं. त्यांना समाजवाद मान्य नव्हता, त्यांचा गांधीवाद.
बरोबर.
गांधींना मान्य असायचे. Gandhi म्हणायचे मीच समाजवादी आहे. पण गांधींचे जे शिष्य आहेत, मग पटेल असो देव असो, यांना समाजवादी चालायचे नसायचे.
ते मानत नाही, त्यांना समाज मान्य नसायचं.
असं ते अंतर्गत Congress मध्येही होतं आणि ते आम्ही पाहत होतो अनेक गोष्टी Congress मधले सुद्धा.